आगामी निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी हे स्वतंत्रपणे लढणार असून सर्वच निवडणुकात सहभाग घेणार असल्याने कार्यकर्त्यांनी सक्रिय राहणं गरजेचं असल्याचं मत वंचित बहुजन आघाडीचे नेते अनिल जाधव यांनी व्यक्त केलं आहे. देवळाली प्रवरा येथे वंचित बहुजन आघाडीच्या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये जिल्हा उपाध्यक्षपदी सागर दोंदे, राहुरी तालुका उपाध्यक्षपदी देवानंद मकासरे, तर योगेश सिनारे, शिवाजी मुसमाडे, चैतन्य आल्हाट, सविता बर्डे, अभिजित मुसमाडे, आबा कदम, रशीद शेख आदींच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीवर निवडीही करण्यात आल्या. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, जिल्हा महासचिव अनिल जाधव, तालुकाध्यक्ष संतोष चोळके, जिल्हा सचिव बाबा साठे, जिल्हा प्रवक्ते डॉक्टर जालिंदर घिगे, जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ कीर्तने, कमालभाई शेख, वर्षा बाचकर, अनिता जगधणे, पिंटू साळवे, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, नारायण माळी, आशा माळी, विमल बर्डे, साईनाथ बर्डे, आबा कदम, संदीप कदम आदी उपस्थित होते.
देवळाली प्रवरा येथे राहुरी तालुक्याच्या वतीने जो पक्षप्रवेश सोहळा होत घेतला त्यात सर्व प- पदाधिकाऱ्यांचे मी आ- अभिनंदन करतो. तसेच आज लोकसभा दोन हजार चोवीस शिर्डी लोकसभा संदर्भात महत्त्वपूर्ण मीटिंग वंचित बहुजन आघाडीची शिर्डी येथे शासकीय विश्रामगृह येथे होणार आहे. तरी प्रमुख उपस्थिती पक्षाचे प्रभारी माननीय प्राध्यापक सुरेशजी शेळके साहेब, तसेच राज्याचे उपाध्यक्ष प्राध्यापक किसनजी चव्हाण साहेब, दुसऱ्या उपाध्यक्षा दिशा पिंकी शेख, तसेच अ, अरुणाबा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी लोकसभा अ, निवडणुकी संदर्भातील महत्त्वपूर्ण तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना एक आनंदाची बातमी का जर युती झाली तर नक्कीच शिर्डी लोकसभा आपण खेचून आणून आपल्याला ती तयारी काम करायचं आहे का लोकसभेचा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा दिसेल हे तुम्हाला आश्वासन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आज बघितलं तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचा खूप मोठा झंझावत चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीमध्ये येत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही देवळाली प्रवरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्व शहर पदाधिकाऱ्यांची निवड केलेली आहे. अशाच प्रमाणे आम्ही राहुरी तालुक्यामध्ये सहा गटामध्ये सहा गटातील पदाधिकाऱ्यांची निवड करणार आहोत. राहुरी शहरातील, राहुरी नगरपालिका शहरातही बी आम्ही पक्षप्रवेश सोहळे घेणार आहोत. त्यामुळे आता हा राहुरी तालुक्यामध्ये जो वंचित बहुजन आघाडीचा झंझावत हा इतर राजकीय पक्ष रोखू शकत नाही याची मला खात्री आहे. थांबतो.
अ, सर्व प पदाधिकाऱ्यांची देवळाली शहरामध्ये निवड झालेली आहे. तरी उपस्थित सर्व मान्यवर जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन जिल्हा अध्यक्ष अ, कोळगे साहेब, प्रदेश अध्यक्ष अनिलजी जाधव साहेब व शहर अध्यक्ष साईनाथ भाऊ बर्डे, राहुरी तालुका अध्यक्ष यांच्या सन्मानामध्ये आज माझं उपजिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तरी मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.